नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तन्मित्रं यत्र विश्वास, मित्र तोच ज्याच्यावर आपण विश्वास करू शकतो. मैत्रीचं नाव घेतलं म्हणजे श्रीकृष्ण आणि sudama यांची मैत्री डोळ्यासमोर येते. श्रीकृष्ण आणि sudama सांदीपनी ऋषींच्या गुरुकुलमध्ये शिक्षा घेत होते. सांदीपनी ऋषींची पत्नी गुरुमाता ही आपल्या गुरुकुलमधील सर्व शिष्यांचा सांभाळ करायची. एके दिवशी श्रीकृष्ण आणि sudama यांना जंगलामधील वाळलेली लाकडं तोडून आणायचं काम होतं आणि सांदीपनी ऋषींच्या गुरुकुलच्या काही भागामध्ये काही घरे होते आणि त्या एका घरामध्ये एक ब्राह्मणी भिक्षेकरू होती. तिने काही घरांमध्ये भिक्षा मागून काही चणे मिळवले होते आणि ती त्याच चण्याची पोटली काही चोरांनी चोरी केली होती आणि ते चोर आपल्या सांदीपनी गुरुकुलमध्ये येऊन सांदीपनी ऋषींच्या गुरुकुलमध्ये येऊन लपले होते आणि ते गुरुमाताला दिसलं आणि गुरुमातांनी पाहता ते चोर ती चण्याची पोटली तिथेच विसरून पळत सुटले होते. आणि श्रीकृष्ण आणि sudama हे जंगलात जायला निघाले तेव्हा गुरुमातांनी त्यांना भूक लागल्यावर खाण्यासाठी ती चण्याची पोटली दिली. पण अत्यंत भुकेने व्याकुळ असलेली ब्राह्मण भिक्षेनी ब्राह्मण भिक्षेकरू तिने एक श्राप दिला. तिने हा श्राप दिला की जो पण ते चणे खाईल त्याला जन्मभर दारिद्र्य लागेल किंवा तो धनहीन राहील. आणि हे सर्व आपल्या सुदामाला कळालं. सुदामाने काही निमित्त करून आणि हट्टहास करून आपल्या श्रीकृष्णाच्या वाट्याची जे चणे आहेत ती स्वतःच खाल्ली आणि त्यांच्या नावाचं दारिद्र्यसुद्धा किंवा जे काही होतं ते सर्व स्वतःवर ओढून घेतलं होतं. त्यामुळेच तर sudama आणि कृष्णा यांची मैत्रीचे दाखले आजसुद्धा दिले जातात. काही काळ उलटून गेल्यानंतर म्हणजेच श्रीकृष्ण आपापला संसार करत होते आणि sudama आपापल्या संसारात मग्न होते. पण सुदामाची स्थिती अत्यंत वाईट होती. त्यांनी असं ठरवलं होतं की एके दिवशी फक्त आणि फक्त पाच घरांमध्येच भिक्षा मागायची. काही वेळा त्या पाच घरांमधून त्यांना पुरेसं अन्न मिळायचं आणि त्यांचा उदरनिर्वाह व्हायचा. पण काही वेळा त्यांना काहीच अन्न न मिळाल्यामुळे त्यांच्या मुलांना, त्यांच्या पत्नीला, त्यांना स्वतःला सगळ्यांना उपाशीपोटी झोपावं लागायचं. आणि यामुळेच एके दिवशी त्यांची पत्नी त्यांना म्हणाली, एवढे मोठे dwarkadhish कृष्ण तुमचे मित्र आहेत, तुम्ही त्यांना जाऊन भेटत का नाही? ते आपल्याला नक्कीच मदत करतील. पण ही गोष्ट sudama नेहमीच टाळायचे, कारण सुदामाला असं वाटायचं की एवढा मोठा dwarkadhish मला बघितल्यावर किंवा माझी स्थिती पाहिल्यावर त्यांना असेच वाटेल की मी इथे काही ना काही मागायला आलो आहे. त्यानंतर काही दिवसानंतर परत त्यांच्या पत्नीने हट्ट धरला की तुम्ही श्रीकृष्णाला जाऊन भेटा, त्यांची मदत घ्या. आणि यावर सुदामासुद्धा तयार झाले. श्रीकृष्णाला भेटण्यासाठी रिकाम्या हाताने जाणे चांगले नाही. यामुळे त्यांच्या पत्नीने घरामध्ये असलेले थोडेसे जे तांदूळ होते तेच बांधून सुदामाला दिले आणि श्रीकृष्णाला द्यायला सांगितले. अशा प्रकारे sudama चपलेशिवाय उन्हातान्हाचं आपल्या कृष्ण मित्र सखा यांना भेटायला निघाले.
काही दिवस गेल्यानंतर ते द्वारकापुरीत पोहोचले. कृष्णाच्या महालाच्या खाली द्वारपालाजवळ ते पोहोचले आणि द्वारपालाला म्हणाले, हे द्वारपाल, माझी स्थिती अत्यंत वाईट आहे, अत्यंत बिकट आहे. मी एक ब्राह्मण आहे, माझं नाव sudama आहे आणि मी श्रीकृष्ण यांचा मित्र आहे. मला त्यांच्याकडून काहीही नको, पण मला त्यांना एकदा फक्त भेटायचं आहे. यावर द्वारकापाल म्हणाले, नक्कीच, कारण तुमच्यासारखेच आमच्या श्रीकृष्ण, आमच्या dwarkadhish यांचे मित्र असू शकतात. कारण ज्यांच्याजवळ ऐश्वर आहे, धन आहे, ज्यांची स्थिती चांगली आहे, ते तर आत्तासुद्धा श्रीकृष्णाला भेटण्यासाठी रांगेत उभे आहेत. असे सांगून त्यांनी तिथेच त्यांना विश्राम करण्यास सांगितलं. आणि द्वारपाल मध्ये येऊन श्रीकृष्णाला ही गोष्ट सांगत होते की एक ब्राह्मण आला आहे, त्याची वस्त्रे फाटलेली आहेत, त्या त्याला पाहून असं वाटतं की त्याने तीन चार दिवस झालं जेवणही केलेलं नसेल आणि तो त्याचं नाव sudama सांगतोय, तो तुमचा मित्र आहे. यावर सुदामाचं नाव ऐकताच श्रीकृष्णांनी जेवण करत असताना त्यांची ताट समोर ढकलली आणि ते तसेच त्यांच्याही पायात चप्पल नव्हती, ते तसेच पळत आपल्या सुदामाला, आपल्या मित्राला भेटण्यासाठी पळत पळत सुटले. सुदामाला पाहताच त्यांचे त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी सुदामाला गच्च मिठी मारली आणि दोघेही रडू लागले. काही वेळानंतर सुदामाचं स्वागत श्रीकृष्णाने केलं, त्यांना मध्ये घेऊन गेले. त्यांचे पाय धुताना त्यांनी पाहिलं की सुदामाच्या पायांना खूप जास्त काटे टोचलेले होते, त्यांच्या पायातून रक्त येत होतं आणि ते पाहून श्रीकृष्णाच्या डोळ्यातूनही अश्रू अनावर झाले. आणि असं म्हणतात की श्रीकृष्णाने सुदामाची पायं आपल्या अश्रूंनी धुतली गेली आहेत. यानंतर श्रीकृष्णाचं लक्ष सुदामाच्या पोटलीकडे गेलं. श्रीकृष्णाने विचारलं की या पोटलीमध्ये काय आहे? यावर sudama म्हणाला की यात काही नाही आणि तुझ्यासाठी तर काहीच नाही. पण श्रीकृष्णाला माहीत होतं की नक्कीच ते त्यांच्यासाठी काहीतरी आहे. श्रीकृष्णाने ती पोटली उघडली आणि त्यांनी पाहिलं की त्याच्यामध्ये काही तांदूळ आहेत. त्यांनी ती त्यांनी ती खूप आनंदाने त्याचा पहिला घास घेतला. पहिला घास घेताच सुदामाला त्यांनी पूर्ण पृथ्वी समर्पित केली. दुसरा घास खाताच त्यांनी पूर्ण स्वर्गलोकच त्यांना समर्पित केलं होतं. तिसरा घास ते खातच होते तेवढ्यात रुक्मिणी म्हणाली की सर्व तुम्हीच खाणार का, ते आम्हालाही द्या. आणि या वाक्याने श्रीकृष्णाला त्यांनी अडवलं होतं, कारण त्या तिसरा घास म्हणजेच स्वतः श्रीकृष्ण सुदामाला समर्पित होणार होते. म्हणूनच तर म्हणतात ना, मैत्री असावी तर sudama आणि श्रीकृष्ण यांच्यासारखी. एकाने गरिबीत अभिमान सोडला नाही तर दुसऱ्याने श्रीमंतीमध्ये कधीच अभिमान बाळगला नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.